15 ऑगस्ट भाषण. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकगण, पालकवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्व इथे भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस भारताच्या इतिहासातील एक सोनेरी दिवस आहे. या दिवशी भारताने ब्रिटिश राजवटीपासून पूर्ण स्वातंत्र्य मिळवले. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्याच्या लढ्यात बलिदान दिलेल्या लाखो स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून देतो. त्यांच्या त्यागामुळे आणि पराक्रमामुळेच आज आपण मोकळ्या आकाशाखाली स्वच्छंदपणे, स्वाभिमानाने जगत आहोत. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपले पंतप्रधान लाल किल्ल्यावरून तिरंगा फडकवतात आणि देशवासियांना उद्देशून भाषण करतात. शाळा, कॉलेज, संस्थांमध्ये देखील ध्वजारोहण, मिरवणुका, देशभक्तीपर गाणी आणि भाषणांचे कार्यक्रम होतात. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळेच या दिवशी विशेष उत्साहाने सहभागी होतात. स्वातंत्र्य मिळवणं हे जितकं कठीण होतं, तितकंच ते टिकवणंही महत्त्वाचं आहे. आज आपल्यासमोर अनेक समस्या आहेत. भ्रष्टाचार, बेरोजगारी, अज्ञान, प्रदूषण आणि जातीयवाद. या सगळ्यांवर मात करण्यासाठी आपण सजग नागरिक म्हणून जबाबदारीने जगायला हवं. देशाची प्रगती ही आपल्या एकतेतून शक्य आहे. आपण भारताचे नागरिक आहोत याचा अभिमान बाळगा. सर्वप्रथम देश, नंतर इतर गोष्टी ही भावना आपल्यामध्ये असायला हवी. आपण शिक्षण, विज्ञान, शेती, तंत्रज्ञान, क्रीडा, संगीत अशा विविध क्षेत्रांमध्ये देशासाठी काहीतरी योगदान द्यायला हवं. शेवटी मी एवढंच सांगेन, स्वातंत्र्याचा उपयोग फक्त सण साजरा करण्यापुरता न करता त्यातून प्रेरणा घेऊन देशहितासाठी कृती केली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.